नमस्कार, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पितृपक्षातील तांदळाची खीर. रबडीदार कशी होईल ते पाहूया. चला तर मग सुरुवात करूयात तांदळाच्या खिरीला. अर्धी वाटी तांदूळ घेतले आहेत. सुवासिक घ्यायचा, कोणताही तांदूळ घ्यायचा, बासमती असो, इंद्रायणी असो, स्टार्चवाले तांदूळ घ्यायचे. मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. भाजून मिक्सरमधून काढायचं. तुपामध्ये भाजून घेतले की छ खीर छान लागते. हे तांदूळ घेतले, हे कोलम आहेत. तुम्ही कोणते पण घेऊ शकता, जे अवेलेबल आहेत. बासमती पण घेऊ शकते, सुवासिक असते म्हणून मी कोलम घेतलेले आहेत. याला आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. आपण याच्यात तूप तूप घालू थोडंसं. तुपामध्ये भाजून घेतल्यावर छान होते खीर. हलकंसं भाजून घ्यायचं थोडंसं आणि मग मिक्सरमधून काढून घ्यायचं. भरडा भरडा काढून घ्यायचा. तांदूळ थोडेसे भाजून घे भाजून घेतलेले आहेत. आपण याला आता एका बाउलमध्ये काढू. बाउलमध्ये काढून घेतले. याला आपण आता पंधरा मिनिट पाण्यामध्ये भिजू घालूया, म्हणजे लवकर हे शिजल्या जाते आणि धुतल्या पण जातो तांदूळ. पॅन ठेवला आहे, ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे दूध खाली लागणार नाही. मी एक लिटर दूध घेतलं आहे. फुल फॅट दूध आहे, म्हणजे छान असं दूध घ्यायचं, फुल फॅट असलेलं घट्ट. याला छान गरम होऊ द्यायचं, सारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. पंधरा मिनिट झाले आहेत. आपण हे पाणी काढून मिक्सरमधून काढून घेऊ तांदूळ. जास्त बारीक काढायचे नाहीत, आपण असे जाडसर जाडसर काढायचे. दुधाला उकळी आलेली आहे, याला सारखं असं ढवळत राहायचं. यात आपण आता तांदूळ घालून घेऊ. यात आपण तांदूळ घालून घेऊ. तांदूळ घातलं तरी ढवळत, तांदूळ घातलं की ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागतं. आणि मधून मधून बघत राहायचं शिजला की नाही ते. मध्यम आचेवर शिजवायची खीर. तांदूळ कोणताही सुवासिक घ्यायचा, म्हणजे छान खीर होती. पितृपक्षात स्पेशल खीर बनवतात. हे पितृपक्षातली खीर आहे. पितृपक्षातच तांदळाची खीर करतात. यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया, काजू, बदाम, मनुके, अजून कोणते तुम्हाला दुसरे कोणते घालायचे ते घालू शकता. हे पण शिजल्या जाते चांगले, म्हणून आधीच घालायचे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपामध्ये भाजून घेऊनही घालू शकतात. आमच्याकडे असेच आवडतात म्हणून असेच घातले आहेत, न तुपामध्ये फ्राय न करता. हे सारखं ढवळत राहायचं आणि बाजूची साय अशी काढत राहायची. सारखं असं ढवळत राहायचं. हे बाजूची साय मिक्स करायची याच्यात. सारखं ढवळत राहायचं, नाही तर खाली बुडायला लागत असती. तांदूळ आपण शिजले की नाही पाहूया. असं मधून मधून चेक करायचं. थोडे शिजत आलेले आहे, अजून पाच मिनिट ठेवूया.
पाच मिनिट झालेले आहेत, छान घट्ट झालेली आहे खीर. यात आपण साखर आणि वेलची पूड घालून घेऊया. साखर मी एक वाटी घेतलेली आहे एक लिटरला. कमी जास्त तुम्ही गोड कसं लागेल तसं तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. हे साखर विरघळू देऊया आता, असं थोडं हलवत राहायचं. यात आपण वेलची पूड घालून घेऊया. असं पाच मिनिट थोडंसं ठेवून घेऊ. मी साखर कॅरेमलसाठी दोन चमचे साखर घेतलेली आहे. कॅरेमल केलं की कलर छान येतो खिरी. साखर कॅरेमल करून घेऊया. साखर कॅरेमल झालेली आहे. हे आपण खिरीमध्ये घालून घेऊ. ज्याच्याकडे केशर वगैरे नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. कलर छान येतो खिरीला. मिक्स करून घ्यायचं सगळं. खिरीला कलर छान आलेला आहे. आपण एक उकळी येऊ देऊया. खीर झालेली आहे. एक दोन मिनिट आपण ठेवून घेऊया आणि उकळी एक उकळी आली की बंद करून बाउलमध्ये काढून. खीर तयार झालेली आहे. अशी रबडीदार खीर तयार झालेली आहे, घट्ट झालेली आहे. हे आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. एक लिटरच्या दुधासाठी अर्धा अर्धी वाटी तांदूळ आणि एक वाटी साखर सफिशियंट आहे. तुम्हाला जर कमी जास्त करायचे असले तर साखर कमी जास्त करू शकतात. गोड जसं लागेल तसं टाकू शकतात. बदामाचे काप ठेवले होते वर डेकोरेशन करण्यासाठी, वरून टाकण्यासाठी. रबडीदार खीर तयार आहे पितृपक्षातली आपली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण दुसऱ्या रेसिपीमध्ये.